चमकना उसका काम, जिसने लाखों बुद्धिमान चमकाए, डॉक्टर बाबा साहेब उसका है नाम, डॉक्टर बाबा साहेब उसका है नाम. लक्षात घ्या, असे होते बाबासाहेब, संविधानाचे शिल्पकार, राज्य घटनेचे शिल्पकार. सांगा मला किती कलम आहे संविधानात? किती? तीनशे पंच्याण्णव. अगदी बरोबर आहे. परिशिष्ट हा चांगला अभ्यास आहे. आणखी सांगा. नाही, बरोबर आहे, बारा बरोबर आहे. हा परिशिष्ट बरोबर आहे, बारा. आणि बघा, लक्ष द्या इकडे, आंबेडकराचं मूळ गाव कोणतं? मूळ गाव हा इकडे मऊ.
मध्य मऊ,
हा कुठं आहे मऊ?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेशामध्ये. हा माहीत असलं पाहिजे. खरंच तुम्ही पुस्तक वाचला आणि तुम्हाला जाणकारी आहे. हुशार आहात, विद्वान आहात मंडळी इथं बसलेले सगळे. लक्ष द्या इकडे.
गाव हे बाबासाहेबाचं मूळ गाव नाही आहे. माहू गावामध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला. सुभे सुभेजी मालोदार तिथं
तेच तेच म्हणणं होतं माझं. जन्मगाव कोणतं? मऊ. तेच आहे.
जन्मगाव तो नाही आहे.
आ
झाला बाबासाहेबाचा, पण सुभेदाराचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे.
नाही जी, नाही नाही, मऊ आहे जन्मगाव.
मऊलाच जन्म झाला.
अजित तुम्ही असाल ना बाबासाहेबांचे, पण मी आहे ना महात्मा ज्योतिबा फुले. आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं, आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले. पाहून घ्या लेकरं, पाहून घ्या. हो आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले, आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले, आणि आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले, आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले. आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं. हा बस, कीर्तन बंद करायचं का?
नाही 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 नाही.
लक्ष द्या इकडे. मग आता महिला, वडील, बाप हो, माता किती आहे आपल्या? माता नाही माहित? पा तुकडोजी बाबा, तुकडोजी बाबांचे कार्य राहिले, बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य, महात्माजींचे कार्य आणि गाडगे बाबाचे कार्य. एकदा काय झालं जी, लक्ष द्या इकडे, एकाच्या घरासमोर मेलं कुत्र. विचार करा इकडे, लक्ष द्या, आज घटना कशी महत्वाची आहे. एकाच्या घरासमोर काय मेला? कुत्र मेलं, कुत्र. आणि तो बयाड बेल्ला लिहिते ग्रामपंचायतले अर्ज. काय लिहिते? श्री माननीय सरपंच साहेब आपल्या चरण सेवेसी, अर्जदार अमुक अमुक जी, विषय आहे आजच कुत्रा मेल्याबाबत. आणि महोदय मध्ये लिहिते, सविनय विनंती याप्रमाणे आहे की आजच आमच्या घराच्या समोर कुत्रा मेला, तर या आजच्या मेलेल्या कुत्र्याचा विचार ग्रामपंचायतनं करण्यात यावं अशी नम्र विनंती. संपलं अर्ज, अर्ज संपला. आता जसा हा बयाड अर्ज पाठवते ग्रामपंचायतला, मला सांगा जसा हा बयाड आहे घरमालक, तसे ग्रामपंचायतचे लोक बयाड राहते का जी? त्याले चांगला दांडगा अनुभव असते. जसा अर्ज ग्रामपंचायतला याला पाठवलं तसं ते लोक याला अर्ज पाठवले. अर्जात लिहिलं अमुक अमुक जी श्रीमाननीय अमुक अमुक जी, सरळ सरळ महोदय, सविनय विनंती याप्रमाणे आहे की आजच तुमच्या घराच्या समोर कुत्रा मेला, तर या आजच्या मेलेल्या कुत्र्याचा विचार मासिक मीटिंग मध्ये करण्यात येईल. कुत्रा आज मेला आणि त्याचा विचार जर ग्रामपंचायत मासिक मीटिंग मध्ये जर करत असेल तर कुत्र्याची गती कशी होईल जी? सारा सत्या नाश. मग गाव कुणाचा आहे? गाव कोणाचा आहे? आपला. गावातले कोण आहोत आम्ही? राजे आहोत. तुकाराम दादा गीताचार्य म्हणतात पॉवर टू the people, सत्ता लोकांच्या हातात. सत्ता कोणाच्या हातात आहे? आमच्या. पण आम्ही त्याच्या मागे धावतो कुत्र्यासारखे. ओ साहेब, ओ साहेब. ग्रामपंचायत कोणाची आहे जी? आपली. गाव कुणाचं आहे? आपलं. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा आणि गावाची भंगता अवदशा येईल देशा. बघा, गाव हेची मंदिर आणि गावातील आम्ही जन सर्वेश्वर. Rashtrasant तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात. लक्ष द्या माय बापो, आंबेडकर म्हणतात शंभर दिवस मेंढर होऊन जगण्यापेक्षा, लक्ष द्या, शंभर दिवस मेंढर होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. या जगण्यात खरी मजा आहे. काय कुत्र्यासारखं जीवन जगतो आम्ही. आम्ही कोण आहोत? वाघ आहोत, वाघ. आणि म्हणून वाघासारखं जीवन जगलं पाहिजे. लक्ष द्या इकडे. जातो का ग्रामपंचायतच्या सभेला? ग्रामसभेला जातो का? किती महत्वाची आहे ती ग्रामसभा. का ग्रामसभा? ग्रामसभा बळकटीकरण तुकाराम दादा गीताचार्यांनी सांगितलं. लक्षात घ्या, कर्मयोगी तुकाराम दादा गीताचार्य अड्या टेकडी राहायचे. सेवा मंडल के तत्व ज्ञान का, सेवा मंडल के तत्व ज्ञान का कंकण जिसने बांधा, वो तुकाराम जी दादा, वो तुकाराम जी दादा, वो तुकाराम जी दादा, वो तुकाराम जी दादा. सेवा के तत्व ज्ञान का कंकण जिसने बांधा, वो तुकाराम जी दादा, वो तुकाराम जी दादा. लक्ष द्या. आणि म्हणून ग्रामसभेला जेवढं महत्व आहे आणि जो ठराव पास झाला तो ठराव त्यांना मान्य करावंच लागेल. एवढी ग्रामसभेला काय आहे महत्व आहे. आणि म्हणून ग्रामसभेकडे लक्ष द्या. उठा गावकरी बंधूंनो, तुमची जाऊ द्या झोप. ग्रामगीतेचे संविधानाचे विचार देण्या आज आले तर लोक. ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले तर लोक. ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले तर लोक.
ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले लोक. ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले लोक.
सर्व गावकरी बंधूंनो, तुम्ही करा विचार, विकास गावाचा करण्या तुम्ही बना प्रखर. Gurudev सेवा मंडळाला, Gurudev सेवा मंडळाला नवनवीन रोग. ग्रामगीतेचे ग्रामसभेचे विचार देण्या आज आले लोक. ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले लोक.
ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले लोक.
ग्रामगीतेचे विचार घेण्या आज आले लोक.
गावाच्या समस्या ग्रामसभेत मांडू, हक्कासाठी अपुऱ्या एकजुटीने भांडू. गावाच्या समस्या ग्रामसभेत मांडू, हक्कासाठी अपुऱ्या एकजुटीने भांडू. या अधिकार माहितीचा, या अधिकार माहितीचा तुम्हा जाईल सोप. ग्रामगीतेचे ग्रामगीतेचे विचार देण्या आज आले लोक. ग्रामगीतेचे विचार घेण्या आज आले लोक.
ग्रामगीतेचे विचार घेण्या आज आले लोक. ग्रामगीतेचे विचार घेण्या आज आले लोक.
लक्ष द्या. आणि म्हणून सगळ्यांनी गावाचा आपल्याला काय करायचं आहे? विकास. लक्ष द्या. तुकडोजी बाबांचा जर विचार जर केले, तुकडोजी बाबा राष्ट्रसंतांचा जर विचार जर केले तर राष्ट्रसंत असे होऊन गेले. लक्ष द्या इकडे. शेवटच्या क्षणी राष्ट्रसंतांना कॅन्सर झालं होतं. काय झालं होतं? तुकडोजी बाबांना काय झालं होतं? कॅन्सर. असा महाभयंकर रोग राष्ट्रसंतांना झालं होतं. आणि राष्ट्रसंताकडे विद्वान मंडळी विचारायसाठी आली. तुकड्या बाबाला काय म्हणतात लोक? बाबा, तुकड्या बाबा, आपको कैंसर हुआ है, इसके बारे में आपका क्या ख्याल है? तब राष्ट्रसंत जी ने कहा, बाबा मुझे कैंसर हुआ है, इसकी मुझे कोई परवाह नहीं, इसकी मुझे कोई चिंता नहीं, लेकिन इस मेरे भारत देश के किसानों को, इस मेरे भारत देश के नौजवानों को जो बुएबाजी का, जो कर्म कांडे का, जो व्यभिचारों का और जो व्यसनों का रोग हुआ है, इसकी मुझे बहुत चिंता सताती है, बहुत चिंता सताती है. लक्षात घ्या. अरे शेवटच्या क्षणी राष्ट्रसंत होते, पण त्यांना दुःख मात्र कोणाचं होतं? स्वतःच होतं का? नाही. ते स्वतःचा मात्र त्यांनी कधीच विचार केला नाही. ते समाजासाठी गेले, ते लोकांसाठी जीवन दिले आणि म्हणून तेच संत झाले. आणि म्हणून त्यांच्या नावानं आज आम्ही त्यांच्या नावाची काय करत आहोत? पुण्य तिथी. जे पुण्याचे काम करतात त्याच्या नावाची काय होते? पुण्य तिथी. विधाता मृत्यू हो ऐसी, हजारों लोग रोते हैं विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते हैं विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते। सफल हो जिंदगी जिसकी कीर्ति घर घर में गाते हैं, कीर्ति घर में गाते हैं, कीर्ति घर घर में गाते हैं। विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते हैं, विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते हैं, विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते, विधाता मृत्यु हो ऐसी हजारों लोग रोते। लक्ष द्या, घेते ना, थांबा ना, घाई कशाला करता बाबा, येऊ द्या ना एक एक विषय.
येऊ द्या मॅडम, येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. कार्ड भरपूर आहे आपल्याजवळ. <laughs>
बंद करायचं का कीर्तन?
नाही.
हो हो, पाच वाजले तरी चालते, तुम्ही तरी बसून राहणार?
हो,
बापरे, काय हो तुम्ही. सद्गुरुनाथ महाराज की जय. लक्ष द्या इकडे बाय बापू. बघा कुठं होती मी, मला माहित आहे, पण तुम्हाला विचारत काय आहे, तुमची खरंच लक्ष आहे का कीर्तनात?
विधाता
नाही जी, संपला विषय. <laughs> विधाता मृत्यू हो.
मृत्यू होय.
लक्ष द्या, मग कसा माणूस पाहिजे? बघा काय असते आपल्या माग, फक्त नाव. नावाने अजरामर होतो आम्ही, कार्याने अजरामर ठरतो, श्रेष्ठ ठरतो. बंगले महाल माडी तो पैसा इथंच सगळं राहते. बघा विचार करा, उदाहरण या विरूर गावातला, विरूर स्टेशन या गावातला एखादा अतिशय बेवळा माणूस, रोज गावात भांडण करणारा माणूस, रोज मायबापाला दारू पिऊन लाता मारणारा माणूस, रोज पत्नीला लाता मारणारा माणूस जर या गावातला मेला मेला, जिथं चांगलं कार्य होत आहे आणि त्या कार्याचा सत्यानाश करणारा माणूस जर या गावातला मेला, तर त्याच्या नावानं आमच्या बाया रडणार का सांगा?
नाही.
रडणार का तुम्ही? बोला जोरात, रडणार का? रडणार का? नाही. पण याच गावातला, या विरूरच गावातला एखादा इमानदार माणूस, एखादा प्रामाणिक माणूस, एखादा निर्व्यसनी माणूस, गरिबांच्या मदतीला धावून जाणारा माणूस, समाजाचे कार्य करणारा माणूस, दीन दुबळ्याच्या मदतीला धावून जाणारा माणूस या गावातला मेला. अरे गाव आदर्श करण्याचं ज्याच्या स्वप्न आहे ना, आणि असा माणूस जर गावातला गेला, समाजाविषयीची आपुलकी असणारा माणूस, असा माणूस जर आपल्या गावातला गेला तर त्याच्या नावानं बायाच का, तर अख्ख्या विरूर स्टेशन मधली जनता त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहिल्याशिवाय राहणार नाही. आणि संताचा प्रमाण आहे. संत काय सांगतात? प्रमाण आहे, जो आवडतो सर्वाला, प्रमाण आहे जी, जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. जो आवडतो सर्वाला, जो आवडतो सर्वाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. आणि म्हणून देवाला आवडण्यासाठी आपण माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लक्ष द्या इकडे, कसे कार्य केले त्या थोर महापुरुषांनी. आता विचार करा, आता इकडे लक्ष द्या. माता किती आहे नाही सांगितलं मगाशी, बोला आता.
नाही.
आता भाऊ हातात पेन धरा, आता आला तुमचा विषय. किती माता आहे? तीन माता. बोला आता तुम्ही, कोण कोणत्या कोणकोणत्या? पटकन, टाइमपास नाही, जमतच नाही. महाराज म्हणतात, समय को मत गवा भाई, समय अनमोल होता है. समय को मत गवा भाई, समय अनमोल होता है. समय को मत गवा भाई, समय अनमोल होता है. समय को बोला आता माता किती आहे? तीन. कोण कोणत्या? जन्म देणारी हा
भूमाता, भूमाता.
गोमाता आणि भूमाता, आई वडील, बरोबर आहे?
हो,
आणि गोमाता आणि भूमाता, या तीन माता.
भूमाता.
आता लक्ष द्या इकडे, या तीनही मातेचा संरक्षण होताना दिसून राहिलं का?
नाही
होत आहे का? नाही. लक्ष द्या, आज भूमातेचा जर विचार जर केला तर आज भूमाता रासायनिक खत टाकू टाकू सुपीक जमीन नापीक बनत चालली. गोष्ट खरी? संरक्षण होत आहे नाही.
नाही नाही.
गोमाता, गोमाता, गोमाता काय आहे जी? गाय म्हणजे आपली कोण आहे? माय आहे, माय. दोन महिन्याचा लेकरू जर घरी आहे आणि त्याची जर आई जर मरण पावली तर गाईच्या दुधावर जिवंत राहू शकते तो दोन महिन्याचा बाळ. एवढी गाईच्या दुधात, मायेच्या दुधाची ताकद आहे. लक्ष द्या इकडे. हा गोमाता. अरे जेव्हा गाय गाय जेव्हा तरुण असते आणि गाय आम्हाला मस्त भरपूर दूध देते आणि त्या गाईच्या दुधावर आम्ही आपला पूर्ण प्रपंच चालवतो. मार्केटला दूध विकायला नेतो आणि पूर्ण प्रपंच त्या गाईच्या दुधावर आम्ही चालवतो. पण जेव्हा गाय म्हातारी होते माझे माय बाप हो, आणि ती म्हातारी गाय झाल्याच्या नंतर ती गाय आपण कोणाला विकतो? कसाबाला विकतो, कसाबाला. आणि जेव्हा गाईला तो कसाब कत्तलखान्यामध्ये नेतो तेव्हा त्या गायीवर काय क्रिया केली जाते आपल्याला ठाऊक आहे का? नाही. बघा, अरे त्या म्हाताऱ्या गाईला चार दिवस उपाशी ठेवल्या जाते. किती दिवस? चार. आणि पाचव्या दिवशी त्या गाईला उलट टांगण्यात येते, वर पाय खाली मुंडक, आणि उकळलेलं अंदन झालेलं गरम पाणी त्या जिवंत गाईच्या अंगावर टाकल्या जातं. माझे माय बापू हो, जिवंत गाईच्या अंगावर टाकल्या जातं. ती गाय हांबारते, मा मा मा. पण हा माणूस मात्र त्या गाईच्या हांबारण्याकडे लक्ष देत नाही. अरे तिचा गोठ्यातला वासरू हांबारते की माझ्या मायला तुम्ही नेऊ नका, माझ्या मायला तुम्ही नेऊ नका. लक्ष द्या. आणि तो गरम पाणी का टाकतात गाईच्या अंगावर? त्याचं कारण आहे, अरे चामडा सहजपणे त्या गाईचा काढता यावं याच्यासाठी माझे माय बाप होती गाय हांबारते. अरे माणसा असं करू नकोस, मला तुझी पोळी नको, मला तुझं भाकर नको आहे, अरे मला तुझ्या जेवणाचं ताट नको आहे रे बाबा, मला फक्त हिरव्या गवताची गरज आहे रे बाबा, हिरव्या गवताची गरज आहे. पण हा माणूस लक्ष देतो का त्या गायीकडे? नाही माझे माय बाप हो. राष्ट्र संतान म्हटलाय भजनात, काय म्हणतात महाराज? दया करा मानवा काही, दया करा मानवा काही, कसा बाला विकू नका गाई, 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 कसा बाला विकू नका गाई. त्या का गाईला बाजाराला नेई, त्या का गाईला बाजाराला नेई, तिचे वासरू हंबरत राही, तिचे वासरू हंबरत राही, तिचे वासरू हंबरत राही, तिचे आ आ तिचे वासरू हंबरत राही, कसा बाला विकू नका गाई, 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 कसा बाला विकू नका गाई.